मित्र हो, हे बघा, ते कालच्या पावसाने आमच्या नदीच्या पुलाचे काय हाल झालेत ते लाईव्ह म्हणजे तुम्हाला दाखवतो. आणि आमचं गावाचा ना आमचा संपर्क तुटलेला आहे, डायरेक्टच रस्ता खांदून गेलेला आहे. हे पहा, एवढ्या पद्धतीने रस्ता खांदलेला आहे. आणि आमचे मळ्यातले काही मित्र आहेत की बाबा दगडं टाकून काही रस्ता बिस्ता होतो का, अशी त्यांचं नियोजन चालू आहे. की पण पाणी जे एवढं आहे की बाबा दगड टाकला तरी वाहून जाऊ राहिला आहे. समाजसेवा करायचे नवीन पिढीचं फार मोठं योगदान चालू आहे. मोठाले मोठाले दगड मध्ये टाकून कसे तरी पै पै जात आहे ना, असं चालू आहे. आणि कशा पद्धतीने गावात जायचं तर कसरत चालू आहे बघा तुम्ही आता. इथं एक छोटासा पूल तयार केलेला आहे आणि या पुलावरून कसरत चालू आहे आता, जर गावात जायचं ठरलं तर. म्हणजे पूर्ण नदीचं जे पात्र होतं तिने ते तिचं पात्र बरोबर कॅप्चर केलं, अतिक्रमण झालं होतं ते काढून घेतलं आणि पूर्ण नदी म्हणजे अजून तुडुंब राहिली. फक्त जे पुलावून काल जे पाणी होतं हे ते कचरा गुंतलेला आहे कालच्या पाण्यातला. आणि युवा युवा पिढी थोडी लढत देऊ राहिलेली आहे. म्हणजे युवा पिढीला सन्मान म्हणजे बुवा मानाचा एक मुजरा आहे की बुवा ती लढत देऊ राहिली बुवा, प्रयत्न करू राहिलेत, होईन नाही ते नाही होईन पण प्रयत्न करू राहिलेत आणि यालाच फार किंमत आहे.